मंडळी, मागे कॉमेंटमध्ये मला असं सांगण्यात आलं की तुम्ही एक प्रकृतीवर व्हिडिओ बनवा. तो आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत, पण थोडक्यामध्ये तुम्हाला समजेल या भाषेमध्ये. अगदी त्याच्यामध्ये आपण खोल जाणार नाही आहे. अगदी आपल्यासमोर एखादा माणूस असला तर त्याची प्रकृती कशी ओळखायची किंवा तुमची स्वतःची प्रकृती कशी ओळखायची, तुमच्या कुटुंबातल्या माणसांची प्रकृती कशी ओळखायची, याचे साधे मापदंड मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते मापदंड जर तुम्ही व्यवस्थित फॉलो केले तर तुम्हाला नक्कीच तुमची प्रकृती आणि तुमच्या घरातल्यांची प्रकृती आणि कोणाचीही प्रकृती सहज कळेल. त्याआधी आपण बघूयात की प्रकृती म्हणजे काय, आयुर्वेदामध्ये प्रकृतीबद्दल काय दिलं आहे ते. तर आयुर्वेदामध्ये एक वाक्य प्रकृतीबद्दल श्लोक आलेला आहे, शुक्र शोणित संयोगे यो भवेत दोष उत्कटा प्रकृती जायते तेन. याचा अर्थ असा की शुक्र आणि शोणित म्हणजे स्त्रीबीज आणि पुरुषबीज यांचा जेव्हा संयोग होतो त्यावेळेस आईच्या आणि वडिलांच्या शरीरामध्ये ज्या दोषांचं आधिक्य असतं त्यानुसार प्रकृती होत असते. दुसरी प्रकृती आयुर्वेदाने सांगितली कालगर्भाशय प्रकृती. याचा अर्थ असा की बाळ जेव्हा पोटात असतं, गर्भ जेव्हा पोटात असतो आईच्या, तेव्हा आई जे जे काही खाते, तिच्या विचारांची जी काही पद्धत असते, मानसिक जी काही अवस्था असते, बुद्धीची जी अवस्था असते, ती जी काही ऐकते, खाते, पिते, वास घेते, चव घेते, या सगळ्या गोष्टींचा परिणाम गर्भावर तेव्हा होत असतो. म्हणजे अभिमन्यू कसा शिकला होता ना, पोटात असताना सुभद्रेच्या पोटात होता आणि श्रीकृष्ण त्या काय ते चक्रव्यूह भेदण्याचं सांगत होते आणि ते तेव्हा अभिमन्यू शिकला. तसंच आहे, म्हणजे आई जे काही ऐकते, जे काही करते, जे काही बघते, त्याचा सगळ्याचा परिणाम गर्भावर होत असतो आणि त्याला म्हणायचं कालगर्भाशय प्रकृती. आणि त्यावर पण प्रकृती बरीच ठरत असते. त्यामुळे आपण पाहतो की एखादं लहान मूल आलं आमच्याकडे जेव्हा येतं त्याला फार मोठा आजार झालेला असतो, पण कळत नाही नेमका का झाला. तर आईने बाळ पोटात असताना केलेले अपचार आणि केलेली अपथ्य ही त्याला कारणीभूत असतात आणि ही सगळी हिस्ट्री घेतल्यावर लगेच समजतं. त्यामुळे कालगर्भाशय प्रकृती फार महत्त्वाची, ती पण चांगली झाली पाहिजे. यासाठी आईने आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, विहार व्यवस्थित केला पाहिजे, मनाची अवस्था व्यवस्थित ठेवली पाहिजे, बुद्धीची अवस्था व्यवस्थित ठेवली पाहिजे, चांगल्या चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. हे कधी महत्त्वाचं आहे. अशा या दोन प्रकृती निर्माण होत असतात. एकतर काय, शुक्रशोणित म्हणजे बीजांचा संयोग जेव्हा होतो तेव्हाची प्रकृती आणि कालगर्भाशय प्रकृती म्हणजे बाळ पोटात असतानाची प्रकृती. या प्रकृती जर उत्तम असतील तर बाळ उत्तम होतं. आणि ह्या प्रकृतीचं विभाजन आयुर्वेदाने 7 प्रकृतींमध्ये केलेलं दिसतं. पहिली महत्त्वाची प्रकृती म्हणजे वात प्रकृती, दुसरी म्हणजे पित्त आणि तिसरी म्हणजे कफ प्रकृती, चौथी म्हणजे वातपित्त प्रकृती, पाचवी म्हणजे पित्त कफ प्रकृती आणि सहावी म्हणजे वातकफ प्रकृती आणि सातवी आहे त्रिदोष समप्रकृती. म्हणजे तीनही दोष ज्या प्रकृतीमध्ये असतात, तीनही दोषांची लक्षणं ज्या प्रकृतीमध्ये दिसतात ती म्हणजे समप्रकृती. अशा प्रकारच्या 7 प्रकृती आयुर्वेदामध्ये वर्णन केलेल्या आहेत आणि ह्या 7 प्रकृती आपल्याला सगळ्या लोकांमध्ये दिसतात थोड्या बहुत फरकाने. तसं आयुर्वेदामध्ये आणखी एक श्लोक आलेला आहे, पुरुषम पुरुषम वीक्ष. प्रत्येक मनुष्य हा निराळा आहे.
तुम्ही बघा, जर 100 माणसं एकत्र केली तर 100 माणसं वेगवेगळी असतात, परंतु ढोबळमानाने त्यांची प्रकृती वेगळी वेगळी केलेली दिसते आपल्याला. ढोबळमानाने 7 प्रकृती आपण मानलेल्या आहेत आणि त्या त्या 7 प्रकृतीमध्ये सगळं आपल्याला व्यवस्थित बसवता येतं. त्यासाठी या 7 प्रकृती महत्त्वाच्या आहेत. तशा पाहिल्या तर त्यांच्या तरतम भाव किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यानुसार ह्या प्रकृती अनगिनत बनत असतात. परंतु आपण आपल्या व्यवहारामध्ये या 7 प्रकृतींचा जरी विचार केला आणि त्यातल्या जर वात पित्त कफ प्रकृतीचा विचार केला तर आपलं कार्य सुकर होतं. आपण काय खायचं, काय नाही खायचं, आपण कधी उठायचं, कधी झोपायचं, किती काम करायचं, कष्टाचं प्रमाण किती असायला पाहिजे, बुद्धीचं प्रमाण किंवा बुद्धी चालवण्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, हे सगळं आपल्याला या प्रकृतीनुसार कळत असतं. त्यामुळे प्रकृती ही अतिशय महत्त्वाची आहे, जी तुम्हाला आहार कसा करावा, विहार कसा करावा, या सगळ्या गोष्टी सांगत असते. आता आपण पाहूयात ह्या गोष्टी व्यवहारामध्ये आपण जाणायच्या कशा. ठीक आहे, प्रकृती तुम्ही सांगितल्या, पण आम्ही ओळखणार कशा या प्रकृती वात आहे की पित्त आहे की कफ आहे. कधी एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रकृती म्हणजे विकार नाही, विकृती नाही. प्रत्येक माणसाची प्रकृती ठरलेली असते. लोक म्हणतात, एक मी त्यांना सांगतो जेव्हा की तुमची वातप्रकृती आहे, ते म्हणतात पण मला पित्ताचा फार त्रास होतो. पण खरं सांगू का, पण वातप्रकृतीचा आणि पित्त विकारांचा काही संबंध नाही आहे. हां, हे खरं आहे की पित्त प्रकृतीच्या माणसांना पित्त विकार लवकर होऊ शकतात, वातप्रकृतीच्या माणसांना वातविकार लवकर होऊ शकतात, परंतु असं नियम नाही की वातप्रकृतीच्या माणसांना पित्त विकार होऊच नाही असे. प्रत्येकाचा थ्रेशोल्ड ठरलेला असतो, म्हणजे प्रत्येकाचं लिमिट ठरलेलं असतं. म्हणजे वातप्रकृतीच्या माणसांनी पित्तकर पदार्थ घेतले, कफ प्रकृतीच्या माणसांनी पित्तकर पदार्थ घेतले तर त्यांना लवकर त्रास होत नाही. तेच जर पित्त प्रकृतीच्या माणसांनी पित्तकर पदार्थ खाल्ले तर त्याला लवकर त्रास होऊ शकतो. प्रश्न कशाचा आहे? थ्रेशोल्डचा. थ्रेशोल्ड म्हणजे काय की एखादी गोष्ट निघाली की ती कधी हिट करती आहे, म्हणजे पित्त प्रकोप इथे होतोय, एखाद्या माणसामध्ये पित्ताचा प्रकोप होतोय, पण पित्त प्रकृतीचा जो माणूस असेल त्याचा पित्त प्रकोपाचा थ्रेशोल्ड इतका खाली असेल, म्हणजे पित्तकर पदार्थ खात खात गेलं तर तो लगेच हिट होणार आहे. तसंच कफप्रकृती कफकर पदार्थ खाल्ले तर हळूहळू जो थ्रेशोल्ड जो आहे तो लगेच हिट करणार आहे, कफाचे विकार होऊ शकतात. आता आपण बघूयात, आता ही प्रकृती कळली आपल्याला समजा, तर आपल्याला हे जाणता येतं की वातप्रकृतीच्या माणसाने काय खावं बा, कफ प्रकृतीच्या माणसाने काय खावं. तर वातप्रकृतीच्या माणसाची प्रकृती आपण आधी जाणून घेऊयात काय असते. तर वात म्हणजे काय? वायू. आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे संपूर्ण जग जे आहे 3 गोष्टींवर निर्भर आहे. एक म्हणजे सूर्य, चंद्र आणि वायू. आणि त्याचं प्रतिनिधित्व आपल्या शरीरामध्ये कोण करत असेल तर सूर्याचं प्रतिनिधित्व करतं पित्त, वायूचं प्रतिनिधित्व, जो वायू वाहतो बाहेर त्याचं प्रतिनिधित्व आपल्या शरीरात कोण करत असेल तर तो म्हणजे वायू. बाहेरच्या समुद्राचं, पाण्याचं प्रतिनिधित्व आपल्या शरीरात कोण करत असेल तर कफ.
यावरून आपल्या लक्षात येतं. वायूची प्रकृती जर समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, ती म्हणजे ड्रायनेस, रुक्षता. आपल्या शरीरामध्ये त्वचेमध्ये रुक्षता असेल, नंतर तुमच्या डोळ्यामध्ये रुक्षता असेल, डोळे खरखरीत असतील, केस खरखरीत असतील, नखं खरखरीत असतील आणि शरीराचे कुठलेही अवयव जे खरखरीत असतील, ड्राय असतील, लगेच सुकत असतील आणि ओरखडा काढल्यावर जर तुमच्या त्वचेवर ओरखडा उठत असेल तर तुमची त्वचा वातप्रधान आहे, वातप्रकृतीकडे झुकणारी आहे. तुमच्या तोंडामध्ये लवकर कोरडेपणा येत असेल, बोलताना लवकर तोंड सुकत असेल तरी ते लक्षण वातप्रकृतीकडे झुकणार आहे. डोळे कोरडे पडत असतील सारखे, डोळे असे खरखरीत असतील, तुमच्या डोळ्याकडे बघितल्यावर व्यवस्थित चांगलं वाटत नसेल कुणाला तर ते डोळे वातप्रकृतीकडे झुकणारे आहेत. तुमचे अवयव थोडे इकडे तिकडे वाकडे तिकडे असतील, कान वाकडे तिकडे असतील, नाक वाकडे तिकडे असतं बघा, डोळे थोडे वाकडे तिकडे असतील तर हे वातप्रकृतीकडे झुकवणारं लक्षण आहे. तुमचं शरीर जर कृश असेल, लुकडं असेल तरी ते वातप्रकृती निदर्शक आहे. तुमच्या शरीराचे सांधे मोठे असतील आणि तुमचे हात जे पाय आहेत किंवा मांडे आहेत त्या पातळ असतील तरी ते वातप्रकृती दर्शवणारं लक्षण आहे. तुम्ही थोडं काम केलं तरी दमत असाल, पळल्यावर जास्त तुम्हाला थकवा येत असेल, श्रम जास्त जाणवत असेल तेही वातप्रकृतीचं लक्षण आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला भूक, काय म्हणतो मी, भूक कमी जास्त लागत असेल, आज लागते तर उद्या नाही, असं विषमता असेल तुमच्या भुकेमध्ये, तेही वातप्रकृतीचं लक्षण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर शौचाला साफ होत नसेल, कधी साफ होते कधी नाही अशी लक्षणं असतील, संडासमध्ये खरखरीतपणा असेल, स्निग्धपणा नसेल तरी ते वातप्रकृतीचं लक्षण आहे. लघवीला साफ होत नसेल तेही वातप्रकृतीचं लक्षण आहे. ही सगळी लक्षणं वातप्रकृतीची आहेत. त्याबरोबर वातप्रकृतीच्या व्यक्ती यांची जी त्वचा असते ती खरखरीत असते, शिवाय ती थोडी सावळी पण असू शकते, गोरेपणाचा त्याच्यामध्ये अभाव असतो. अशी ही सगळी वातप्रकृतीची लक्षणं जर तुम्ही व्यवस्थित बघितली तर तुम्हाला समाजामध्ये अनेक माणसं दिसतील वातप्रकृतीची, आणि त्यानुसार जर आहार ठेवला तर त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच आपलं आरोग्य टिकवण्यासाठी फायदा होतो. आता आपण सर्व प्रकृतींबद्दल बोलत आहोत, कोणत्या प्रकृतीने कोणता आहार घ्यावा हे आपण नंतर पाहूया, दुसऱ्या भागामध्ये पाहू. आता सध्या प्रकृती समजून घेऊ आपण. तर पित्त प्रकृती म्हणजे काय? पित्त, आणि ते सूर्याचं प्रतिनिधित्व करणारं पित्त आपल्या शरीरात असतं. अशा लोकांमध्ये होतं काय? अशा लोकांमध्ये भूक अतिशय लागते. त्याच्यामध्ये पित्त प्रकृतीसाठी आयुर्वेदाने दंतशुक असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की सारखी सारखी भूक लागते. आत्ता खाल्लं, थोडं खायचं, परत थोड्या वेळाने थोडं खायचं, ते लगेच पचतं, कारण त्यांचा अग्नी हा अतिशय तीक्ष्ण असतो. थोडं खाल्लं तरी लगेच पचतं आणि लगेच भूक लागते. भुकेवर कसं असतं, आता वातप्रकृतीचा जो माणूस आहे त्याला कधी भूक लागते कधी नाही, त्याची वेळ ठरलेली नसते. परंतु तेच पित्त प्रकृतीच्या माणसाला 3-4 तासात परत भूक लागते, लगेच भूक लागते.
त्याच्यामुळे समजून घ्यायचं, एखादा माणूस म्हणत असेल मला खूप भूक लागते आणि काही नाही खाल्लं तर मला खूप त्रास होतो, गडबडल्यासारखं होतं, डोकं दुखतं, चक्कर येते, अशी लक्षणं जर एखादी व्यक्ती सांगत असेल भुकेच्या बाबतीत तर समजायचं की याची पित्त प्रकृती आहे. आणि विशेष काय माहिती आहे, इतर प्रकृतीच्या माणसांमध्ये जेवढं पित्त सिक्रेट होतं, म्हणजे त्यांच्यामध्ये समजा 100% पित्त सिक्रेट होत असेल तर ह्या पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये 180% पित्त सिक्रेट होत असतं. इतका हा फरक आहे. त्याच्यामुळे भूक ही अतिशय तीक्ष्ण अशी त्यांच्या शरीरामध्ये असते, त्यांच्या पोटात असते. काही खाल्लं तर लगेच पचतं. दुसरी गोष्ट, पित्त प्रकृतीचे माणसं ही जास्त रागीट असतात, ॲग्रेसिव्ह असतात, त्यांना कोणीही डॉमिनेट केलेलं अजिबात सहन होत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांची त्वचा, ह्या पित्त प्रकृतीच्या लोकांची त्वचा जी असते ती लालसर, पिवळट आणि गोरी असते. त्यांची त्वचा सुकुमार असते, नाजूक असते. म्हणजे उन्हात गेलं तर या लोकांना लगेच त्रास होऊ शकतो, कांद्या येतात, त्वचा लाल होते, सनबर्न होतं. ह्या अशी लक्षणं या पित्त प्रकृतीच्या लोकांमध्ये आपल्याला दिसतात पाहायला. त्याच्यानंतर पित्त प्रकृतीची माणसं जी आहेत त्यांची त्वचा सुकुमार असते, त्यांना घाम जास्त येतो बघा. कारण काय, तर शरीरामध्ये उष्णता असते. पित्त प्रकृती, पित्त म्हणजे उष्णता. या उष्णतेमुळे होतं काय, तर त्वचेच्या खाली असणाऱ्या स्वेदग्रंथी त्याच्यामधून घाम लवकर बाहेर येतो. थोडं काम केलं तरी घाम जास्त यायला लागतो. अतिस्वेद, अतिस्वेद दुर्गंध अशी लक्षणं पित्त प्रकृतीच्या माणसांमध्ये आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत. म्हणजे एखादीची त्वचा सुकुमार आहे, लालसर आहे, पिवळी आहे, गोरी आहे, त्याला जास्त घाम येतोय, घामाला जास्त वास येतोय, तर समजायचं की याची पित्त प्रकृती आहे. ही माणसं नाजूक असतात, त्यांना काम जास्त सहन होत नाही. थोडं काम केलं तरी थकतात किंवा काम करू शकत नाही, काम करण्याचं डेअरिंगच होत नाही या लोकांचं. आणि ह्यांना काम कुठलं पाहिजे असतं, तर मस्त एखाद्या बंदिस्त खोलीमध्ये, ACमध्ये ह्यांना काम जास्त छान वाटतं. समजून घ्यायचं की पित्त प्रकृती आहे, अशा लोकांची पित्त प्रकृती आहे. आता पित्त प्रकृतीची आणखी लक्षणं काय, यांच्यामध्ये सत्वगुण जास्त असतो, यांच्यामध्ये जास्तीत जास्त बौद्धिक कामं करण्याची शक्ती जास्त असते, यांना झोप कमी असते आणि जास्तीत जास्त बौद्धिक कामं करण्याकडे या लोकांचा कल असतो. या सगळ्या लक्षणांवरून आपण पित्त प्रकृतीचा मनुष्य लगेच समजून घेऊ शकतो. आता बघूयात कफ प्रकृती. कफ हा आपल्या शरीरामध्ये अख्ख्या सृष्टीमध्ये जे जल आहे, म्हणजे 70% पाणी आहे आपल्या सृष्टीमध्ये, तर हे 70% पाण्याचं जो कोणी प्रतिनिधित्व करतो आपल्या शरीरामध्ये तो म्हणजे कफ. हा कफ नेमका काय करतो, तर तुम्ही म्हणतो मला कफाचा त्रास होतो, हे होतं ते होतं, परंतु तो कफ म्हणजे प्रकृती नाही. आपल्या शरीरामध्ये मांस आहे, रस आहे, रक्त आहे, याच्यामध्ये स्निग्धता देणारा, त्यांना असा बांधून ठेवणारा, त्यांची ताकद वाढवणारा जो कोणी घटक आहे तो म्हणजे कफ. म्हणजे आपल्या त्वचेमध्ये इलॅस्टिसिटी असते बघा, ताणण्याची क्षमता असते आणि सगळ्या अवयवांच्या अणुरेणूंना, छोट्या कणांना धरून ठेवलेलं असतं. तर ते धरून कोण ठेवतं, तर हा कफ.
आणि हा कफ इतका आवश्यक असतो की आपल्या शरीरामधलं चलनवलन ह्याला कंट्रोल करायचं काम हा कफ करत असतो. हा कफ सगळ्या शरीरामध्ये, आपल्या मेंदूमध्ये CSF नावाने जे काही द्रव असतं ते म्हणजे कफ असतो. आपल्या हृदयामध्ये, हृदयाच्या भोवती जे फ्लुईड असतं, ज्याला पेरिकार्डियल फ्लुईड असतं, ते म्हणजे पण कफ असतो. आपल्या पोटामध्ये आपण काही खाल्लं तर त्याला स्निग्धता देणारं जे काही असतं तो म्हणजे पण कफ असतो. आपल्या सांध्यामध्ये जास्त झीज होऊ नये म्हणून सायनोइल फ्लुईड असतं, ते म्हणजे पण कफ आहे. आपल्या मांसामध्ये, आपल्या मेदामध्ये, आपल्या हाडामध्ये स्निग्धपणा आणणारं जे काही आहे ते म्हणजे कफ आहे. हे जर व्यवस्थित असेल, प्रमाणात असेल तर तुमचं शरीर फार छान राहतं, दीर्घकाळ टिकून राहतं, तुमचं आयुष्य खूप छान, लॉंगिव्हिटी असते आयुष्याला, एक जीवन तुम्ही चांगलं जगू शकता. अगदी 90-95 वर्षाची माणसं कफ प्रकृतीची जास्त पाहायला मिळतात. आणि हा जर कफ असेल तर तुमची त्वचा पेली असते आणि जर तुमची प्रकृती कफ प्रकृती असेल तर तुमची त्वचा स्निग्ध असते आणि ती त्वचा स्निग्ध असल्यामुळे तुमच्या शरीरावर जर त्वचेवर ओरखडा ओढला तर तो ओरखडा ओढला जात नाही, फक्त तुम्हाला जाणीव होते, कारण तुमची त्वचा जी असते ती स्निग्ध असते. हे महत्त्वाचं लक्षण त्वचेचं कफ प्रकृतीमध्ये सांगितलेलं आहे. त्वचा ड्राय नसते तर स्निग्ध असते. दुसरी गोष्ट, कफ प्रकृतीची माणसं गुटगुटीत असतात, त्यांची तब्येत छान असते, मांसधातू म्हणजे ज्याला मसल्स म्हणतात ते चांगले असतात, गठील असतात, सांधे चांगले असतात, मांड्या पण चांगल्या असतात, पिंढऱ्या चांगल्या असतात. जिथे जिथे मांसधातू किंवा मांस जास्त आहे ते व्यवस्थित असं गठील आणि भरीव असतं आणि पिंडयुक्त असतं, पिंडित असतं ते. त्याच्यामुळे ही माणसं कष्ट खूप छान करू शकतात. लांब लांब जायचं आहे, लांब पळायचं आहे, लांब चालायचं आहे किंवा ट्रेकिंग करायचं आहे, ही माणसं खूप छान करू शकतात आणि कष्ट सहन करण्याची ताकद या माणसामध्ये खूप जास्त असते. त्यामुळे कफ प्रकृतीच्या माणसांचं हे लक्षण महत्त्वाचं आहे. एकतर आपल्यासमोर कोणी व्यक्ती आला तर कफ प्रकृतीचा आहे कसं जाणायचं, तर तो खूप छान असा भरदार शरीरयष्टीचा असतो, त्याची शरीरयष्टी छान असते, मसल चांगले असतात, हाडं चांगली असतात आणि बऱ्याच वेळा तो उंच पण असतो. या लोकांना भूक कमी लागते, थोडं खाल्लं तरी यांची भूक लगेच भागते. कमी पेट्रोलमध्ये चालणारी गाडी कशी असते तसं या लोकांचं असतं, कमी खाल्लं तर एक दिवसभर राहू शकतात. त्याच्यामुळे कफ प्रकृतीच्या माणसांचं हे महत्त्वाचं लक्षण आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या माणसामध्ये झोप जास्त असू शकते, यांना झोपायला फार लागतं आणि झोपलं तर लगेच झोप यांना लागते चांगली. आता या तीन प्रकृतीच्या माणसामध्ये स्वर कसा असतो ते सांगितलेलं आहे. वातप्रकृतीच्या माणसामध्ये प्रतत, सन्न, सक्त, जर्जर स्वर असं सांगितलेलं आहे. प्रतत, सन्न, सक्त म्हणजे अगदी कोरडा स्वर असतो, खूप कष्टाने बाहेर निघतो, तर अशा स्वराची माणसं जी असतात ती वातप्रकृतीची असतात. आणि कफप्रकृतीची माणसं सिंह घोष म्हणजे त्यांचा आवाज जो आहे तो पोटातून येतो आणि घोषसारखा वाटतो. म्हणजे आपण एक उदाहरण देतो तुम्हाला, एक छोटी घंटी कशी किन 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 टिन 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 वाजते ती, आणि एक मोठी घंटा आहे ती कशी वाजते, ठण ठण अशी वाजते. तसा हा स्वर तुमच्या कंठातून येत असतो. म्हणजे तो स्वर आला की तुम्हाला एक असा डेप्थ त्याची जास्त वाटते. जसं उफर असतो ना, आपण गाणी ऐकतो तो उफर, तसा स्वर जो असतो तो कफ प्रकृतीच्या माणसांना असतो. तेव्हा आपण समजून घ्यायचं की धीर गंभीर सिंह घोष असा जर स्वर असेल तर तो कफ प्रकृतीचा माणूस असू शकतो. ही सगळी लक्षणं आपण प्रकृतीनुसार जाणून घेऊ शकतो. आता मी मगाशी सांगितलं वातपित्त, पित्त कफ आणि कफवात या तीन ज्या प्रकृती आहेत नंतर राहिलेल्या त्या प्रकृतीची लक्षणं, ही आता जी लक्षणं सांगितली एकत्र असेल तर तो त्या त्या दोषांची लक्षणं जर एकत्र असतील तर तो वातपित्त पित्त कफ असं त्याचं आपण डिवायडेशन करू शकतो आणि ते जाणू शकतो. परंतु आपण जेव्हा या प्रकृतींचा विचार करतो तेव्हा आपल्याला एवढंच माहिती पाहिजे की प्रकृती कळली आपल्याला की आपण काय आहार विहार घ्यावा हे आपल्याला लगेच समजतं आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं. आता आपण एवढ्या सगळ्या प्रकृतींची लक्षणं पाहिली. पुढच्या भागात पाहू आपण की कोणत्या प्रकृतीनुसार आपण कोणता आहार आणि विहार निवडला पाहिजे जेणेकरून आपलं आरोग्य चांगलं राहील, आपण स्वस्थ राहू, आनंदी राहू. तर आता इथेच तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात प्रकृतीच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.